शेतकरी मित्रांनो, MAUS 725 हा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथून 2021मध्ये विकसित आणि 2022मध्ये प्रसारित वाण आहेत, ज्याची आपण 4 डिसेंबर 2023 रोजी बीजोत्पादनासाठी टोकन केली होती. तर या वाणाबद्दलची माहिती आणि याचं उत्पादन आपल्याला किती झालं याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, हा जो काही वाण आहे तर हा वाण 90 ते 95 दिवसामध्ये काढणीला तयार होतो आणि या वाणाचा विशेष गुणधर्म ज्यामुळे शेतकरी या वाणाला पसंती देत आहेत ते म्हणजे यामध्ये असलेल्या 4 दाण्याच्या शेंगाचं प्रमाण. तर यामध्ये 25% 4 दाण्याच्या शेंगा पाहायला मिळतात. त्याचबरोबर हा वाण हलकी जमीन असेल किंवा भारी जमीन असेल किंवा कोरडवाहू परिस्थिती असेल तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये चांगलं उत्पादन देण्याची क्षमता ठेवतो. सोबतच हा वाण कीड व रोगांना सहनशील आहे. तर याचं हेक्टरी उत्पादन 31.5 क्विंटलपर्यंत सांगण्यात येतोय. तर आपल्याला किती उत्पादन झालं ते आता आपण जाणून घेऊया. तर याची टोकन आपण 4 डिसेंबरला वाहून गेलेल्या तुरीच्या ठिकाणी केली होती, ज्याचं क्षेत्र आपण या ठिकाणी पाहू शकता 650 मीटर स्क्वेअर एवढं दिसत आहे. तर टोकन करण्याआधी आपण या ठिकाणी रासायनिक खतांची मात्रा दिली, त्यानंतर पाणी दिले. पाणी दिल्यानंतर आपण या ठिकाणी टोकन केली आणि टोकन केल्यानंतर तण नियंत्रण करण्यासाठी 10 मिली मॅक्स आणि 30 मिली ग्लायफोसेट म्हणजे राऊंडअप या तणनाशकांचा वापर केला. या व्यतिरिक्त तण नियंत्रण करण्यासाठी यामध्ये आपण डवरणीही केली नाहीत आणि निंदनसुद्धा केलं नाहीत. तर या पद्धतीने काही यामध्ये शेंगा लागलेल्या आहेत. उन्हाळी हंगाम असल्यामुळे या ठिकाणी शेंगांची संख्या कमी लागली, परंतु प्रत्येक झाडावरती आपल्याला 15 पासून तर 25 पर्यंत शेंगा पाहायला मिळत आहेत. जसं की या ठिकाणी आपण पाहू शकता की कशा पद्धतीने शेंगा एकेका झाडाला लागलेल्या आहेत. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरी यामध्ये आपल्याला शेंगांची संख्या कमी दिसत असली, परंतु 4 दाण्याची शेंग असल्यामुळे दाण्यांची संख्या यामध्ये चांगली मिळते. या उलट जी काही 2 दाण्याची व्हेरायटी आहे, जसं की सुवर्ण सोया, यामध्ये आपल्याला शेंगांची संख्या जास्त दिसते, परंतु त्यामध्ये दाणे आपल्याला तुलनेने कमी मिळतात आणि त्याचं उत्पादनसुद्धा आपल्याला कमी मिळतो. तर या ठिकाणी आपल्याला मोठा जो ढीग दिसत आहे तर तो आहे MAUS 725चा आणि लहान जो ढीग आहे तर तो आहे PDKV अंबाचा. तर काही या पद्धतीचं 725चं उन्हाळी बियाणं निघालेलं आहे. तर 725 आपल्याला जवळपास 65 ते 70 किलोपर्यंत झाली आहेत आणि PDKV अंबा हा वाण जवळपास 25 किलोपर्यंत झालेला आहे. तर एकराचा हिशोब जर आपण काढला तर आपला जो क्षेत्र आहे तर तो एकराचा 6वा भाग होता, म्हणजे एकरी आपल्याला 5 ते 6 क्विंटलपर्यंतचं उत्पादन झालं असतं. तर हे उत्पादन कमी होण्याचे सुद्धा काही कारणं आहेत, जसं की आपण ज्या ठिकाणी लागवड केली होती तर तेथील जे काही सुपीक माती होती तर ती सर्व माती वाहून गेली होती आणि त्या मातीमध्ये आपण त्याची टोकन केली होती. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तर तो म्हणजे मोकाट जनावरं किंवा वानरं, तर त्यामुळे सुद्धा आपलं खूप मोठं नुकसान झालं. जर सगळी परिस्थिती चांगली असती तर नक्कीच आपल्याला एका एकरामधून 8 ते 9 क्विंटलपर्यंतचं उत्पादन मिळालं असतं. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. जर आपले काही प्रश्न असेल तर ते आपण खाली कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.